तेलगाव पाटबंधारे विभागाअंतर्गत येणाऱ्या उपळी कुंडलिका तलावाअंतर्गत गावंदारा येथून गेलेल्या कॅनलमध्ये स्वच्छता पुऱ्या प्रमाणात करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी मध्ये काटेरी झाडे झुडपे असून त्याचप्रमाणे कॅनलच्या काही ठिकाणी पुलावर या अगोदर करण्यात आलेल्या कामामध्ये निकृष्टता आढळून आल्यामुळे या ठिकाणी गाडीवानांना व ऊस वाहतूकदार शेतकऱ्यांना मोठी अडचण या ठिकाणी निर्माण होत आहे. या ठिकाणी ट्रॅक्टर असो का गाडीवान यांना प्रचंड मोठी कसरत या ठिकाणी करावी लागते. पाटबंधारे विभागांतर्गत या कॅनलवर करण्यात आलेल्या जो काही अरुंद रस्ता आहे, या रस्त्यावर अपुऱ्या प्रमाणात स्वच्छता करण्यात आली असून या कॅनलमध्ये मोठे काटेरी झाडे आहेत. फक्त कागदोपत्री स्वच्छता दाखवून निधी उचलण्याचं काम पाटबंधारे विभागाकडून करण्यात येत आहे. याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देण्याची मागणी शेतकरी बांधवातून केली जात आहे. धारूर तालुक्यातील तेलगाव पाटबंधारे विभागांतर्गत हा उपळी कुंडलिका तलाव व हा कॅनल येतो. मात्र या ठिकाणी अपुरी स्वच्छता करण्यात आल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठी अडचण निर्माण होते. अनेक ठिकाणी या कॅनलमधील जो काही पाटबंधारे विभागांतर्गत हे उपळी कुंडलिका कॅनल आहे, या कॅनलमध्ये गावंदारा येथून गेलेल्या कॅनलमध्ये अस्वच्छता असल्यामुळे हे पाणी ठिकठिकाणी पाझरते. यामुळे शेतकऱ्यांच्या अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचेही मोठे नुकसान या कॅनलच्या पाण्यामुळे होते. बाराही महिने हे पाणी ज्यावेळेस कॅनलला पाणी सुटेल त्यावेळेस हे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान या ठिकाणी होते. याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देण्याची मागणी गावंदारा परिसरातील शेतकऱ्याकडून केली जात आहे.